नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी दहा ठळक मोठ्या घोषणा. चला पाहूया पहिली अपडेट. मोदी सरकारने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत महाराष्ट्रासाठी दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षासाठी नव्या दहा लाख एकोणतीस हजार नऊशे सत्तावन्न घरांना मंजुरी दिली आहे. याआधी राज्यासाठी एकूण तेहतीस लाख चाळीस हजार आठशे बहात्तर घरे या ठिकाणी मंजूर झाली होती. या नव्या मंजुरीनंतर महाराष्ट्रासाठी मंजूर घराची एकूण संख्या आता चव्वेचाळीस लाख सत्तर हजार आठशे एकोणतीस इतकी झाली आहे. तर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत ही एक महत्त्वपूर्ण मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. कोकणात भात आणि नाचणी ही अत्यंत महत्त्वाची पिके आहेत. याच पिकांच्या बियाणाचे वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे. राज्यातील शेतकरी अधिक सुखी आणि समृद्धी व्हावा यासाठी नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करून कमी खर्चात जास्त उत्पादन देणारी पिके घेण्याची गरज आहे. या ठिकाणी आंबा, चिकू, फणस, स्ट्रॉबेरी, आवाकाडो अशी पिके घेत आहे. सफरचंदाची देखील यशस्वी लागवड तेथे झालेली आहे. त्यामुळे शेतीला नगदी पिकांची जोड देऊन जास्तीत जास्त नफा शेतकऱ्याला मिळावा यासाठी प्रयत्न करत असल्याचं मत या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी यावेळी म्हटलेलं आहे. आता आपण तीन नंबरची अपडेट पाहूया. तीन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर आपण या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, भारत निवडणूक आयोगाने मतदान टक्केवारी या ठिकाणी अद्ययावत करण्यासाठी अधिक कार्यक्षम आणि तांत्रिकदृष्ट्या सुसज्ज प्रणाली सादर केली आहे. या नव्या प्रक्रियेमुळे पारंपरिक अहवाल देण्याच्या पद्धतीमुळे निर्माण होणारा वेळेचा अपव्यय मोठ्या प्रमाणात कमी होणार असल्याचं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण पुढची अपडेट पाहूया. पुढची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर देशाच्या अर्थव्यवस्थेला बळकटी देणाऱ्या शेती क्षेत्राला बळ देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. कमी खर्चात व वेळेत जास्त उत्पादन तंत्रज्ञान शेताच्या बांधापर्यंत पोहोचवावे लागेल. शेतकऱ्यांच्या फायदेशीर शेतीला दिशा देण्याचे कार्य या ठिकाणी ॲग्री हॅकेथॉनने केले असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. आता आपण पुढची अपडेट पाहूया. पुढची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर वेळेत पोहोचतील. आता महाराष्ट्र हे देशातील फलोत्पादनाचे मुख्य केंद्र आहे.
इथल्या शेतकऱ्यांनी परिश्रमाने व नाविन्यपूर्ण कल्पना राबवून या क्षेत्रात प्रगती केली आहे. फलोत्पादनासाठी रोपवाटिकेतून मिळणारे रोप रोगमुक्त व लाभ देणारे असावे, यासाठी क्लीन प्लांट कार्यक्रमात देशात राबवणार असल्याचं केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी म्हटलेलं आहे. शेतकऱ्यांची गरज व क्षमता लक्षात घेऊन देशात यासाठी नऊ केंद्रे उभारण्यात येतील. त्यातील तीन केंद्रे महाराष्ट्रात उभारण्यात येतील. द्राक्षाचे केंद्र पुणे येथे, संत्र्यासाठी नागपूर आणि डाळिंबासाठी सोलापूर येथे सुरू करण्यात येईल. त्यासाठी तीनशे कोटी खर्च करण्यात येतील, असं केंद्रीय कृषी मंत्री यांनी म्हटलेलं आहे. आता आपण पुढची अपडेट पाहूया. पुढची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर वातावरणाच्या पार्श्वभूमीवर शेतीसमोर अनेक समस्या असताना शेतकऱ्याला सहाय्य करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर हा एकमात्र उपाय आहे. आता ॲग्री हॅकेथॉनमधील उपयुक्त तंत्रज्ञानाचे इन्क्युबेशन करणे व हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे गरजेचे आहे. देशाच्या फलोत्पादन निर्यातीत महाराष्ट्राचा मोठा वाटा आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या क्लीन प्लांट इनिशिएटिव्हमधील अधिकाधिक केंद्र महाराष्ट्राला द्यावे. वातावरण बदलामुळे कृषी क्षेत्रावर प्रतिकूल परिणाम होत असल्याने असे केंद्र शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरेल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. आता पुढची अपडेट पाहूया. शेती ही केवळ अन्न देणारी व्यवस्था नसून ती संस्कृती, पर्यावरण आणि अर्थव्यवस्थेचा आधार आहे. ही समज ठेवून आपण जर एकत्र काम केले तर महाराष्ट्राची शेती ही डिजिटल युगात जगाला दिशा देणारी शेती बनेल, असा विश्वास उपमुख्यमंत्री यांनी व्यक्त केलेला आहे. आता पुढची अपडेट पाहूया. तर कृषी विद्यापीठांनी प्रमुख पिकांच्या उत्पादन वाढीसाठी कृषी बुद्धिमत्तेचा प्रभावी वापराचे मॉडेल तयार करण्यासाठी संशोधन करावे, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहे. तर वातावरणीय बदल, पावसाचा खंड पडल्यानंतरही तग धरणारे वाण तयार करण्यासाठी संशोधन करावे. केंद्र शासनाने राज्यात I C आरच्या माध्यमातून सुरू केलेल्या योजनेत शेतीशी संबंधित शास्त्रज्ञ, या क्षेत्रात कार्यरत संस्था, अधिकारी एकत्रितपणे शेतकऱ्यांच्या थेट बांधावर जाऊन संवाद साधणार आहेत. शेती क्षेत्राच्या विकासासाठी हा उपक्रम नक्की उपयुक्त ठरेल, असे मुख्यमंत्री यांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.